बातमी आहे junnar येथून. लंबोदर ढोल ताशा पथकाच्या सन दोन हजार एकवीस बावीसच्या कार्यकारिणीची निवड संपन्न झाली. आठ वर्षापूर्वी दोन हजार चौदा साली दिवाळी पाडव्याच्या शुभमुहूर्तावर लंबोदर प्रतिष्ठानची शिवजन्मभूमी junnar येथे स्थापना करण्यात आली. dhol tasha pathak या महत्त्वाच्या सांस्कृतिक विषयावर काम करत असताना प्रतिष्ठानच्या माध्यमातून दुर्ग संवर्धन मोहीम, शिवजयंती उत्सव, गणेशोत्सव तसेच विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात. गेली दोन वर्ष कोरोनाच्या काळात सार्वजनिक मिरवणुकीमध्ये सहभागी होता आले नाही. आता पुन्हा नव्या जोशात पथकाचा सराव सुरू झाला आहे. एकशे पन्नासहून अधिक सभासद या प्रतिष्ठानचे सभासद आहेत. प्रत्यक्ष dhol tasha पथकामध्ये एकूण नव्वदहून अधिक वादक सहभागी होतात. junnar शहरासोबतच तालुक्यातील युवक या प्रतिष्ठानचे सभासद आहेत. दोन हजार एकवीस बावीसच्या कार्यकारिणीमध्ये अध्यक्षपदी सौरभ खरपुडे यांची तर उपाध्यक्षपदी योगेश वाकचौरे यांची निवड करण्यात आली. कार्याध्यक्षपदी अक्षय डामसे, खजिनदारपदी मोहन दिवेकर तसेच प्रसिद्धी प्रमुख प्रतीक ढेकणे यांची निवड करण्यात आली आहे.
लंबोदर ढोल ताशा पथकाची दोन हजार एकवीस दोन हजार बावीस ची कार्यकारिणीची निवड करण्यात आली. त्यासाठी आज आपण सर्वजण बैठकीला उपस्थित होतो. मी सर्वांसमोर जी कार्यकारिणी आज नवीन आपली जाहीर झाली ती सर्वांसमोर परत एकदा वाचून दाखवतोय. लंबोदर ढोल ताशा पथकाच्या दोन हजार एकवीस बावीसच्या कार्यकारिणीच्या अध्यक्षपदी सौरभ खरपुडे यांची निवड झालेली आहे. उपाध्यक्ष उपाध्यक्षपदी योगेश वाकचौरे, कार्याध्यक्षपदी अक्षय डामसे, खजिनदारपदी मोहन दिवेकर आणि त्यांच्या सहसोबती असतील मनोज खरपुडे, सोशल मीडिया प्रमुख म्हणून प्रतीक ढेकणे, त्यांच्यासोबत अभिषेक सुरगुडे, ओम तोडकर आणि कुणाल मुटके हे सगळे काम पाहतील. तर या नवीन कार्यकारिणीचे मी लंबोदर ढोल ताशा पथक, लंबोदर प्रतिष्ठान या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वर्षासाठी, पुढील कार्यकारिणीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करतो.
यापुढील काळामध्ये सांस्कृतिक व सामाजिक या दोन्ही विभागामध्ये काम करण्याचे सर्वानुमते प्रतिष्ठानच्या वतीने ठरविण्यात आले आहे. आमचे निवासी संपादक पवनजी गाडेकर यांनी पाठवलेले हे दृश्य पाहूया.